अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सहकार महर्षी पद्मश्री शामरावजी कदम होमिओपॅथॉलॉजी वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय सिडको या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जागतिक योग दिनानिमित्त ठिकाणी डॉक्टर हंसराज वैद्य मुख्य संचालक व डॉक्टर शितल भालके अध्यक्ष यांच्या वतीने आयोजित या ठिकाणी जागतिक योग दिनानिमित्त योगाचे या ठिकाणी आयोजन केलं होतं. या ठिकाणी योग दिनाचं महत्त्व काय आहे, त्यानंतर योग कशा प्रकारे आपण करायला पाहिजे याचं देखील या ठिकाणी महत्त्व सांगितलं. त्यानंतर त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. मॅडम नमस्कार. या ठिकाणी आज योग दिनाचं नेमकं काय महत्त्व सांगितलं तुम्ही आपल्या वेळेत?
नमस्कार, हरिओम. मी डॉक्टर नीलावती हिवराळे. मी बऱ्याच दिवसापासून इथे येते आणि शीतलताईंचा मला खूप गायडन्स पण मिळालेला आहे आणि त्यांच्या आग्रहास्तव आम्ही इथे योग दिन साजरा केलेला आहे. आणि यामध्ये मला हे लक्षात आलं की इथे महिलांचा भरपूर समावेश आहे आणि सहभाग चांगला आहे. ज्या पद्धतीने आजकाल महिलांचं आपण पाहतो की बरेच काही अडचणी येतात आणि बरेच काही हेल्थ इश्यूज असतात, पण त्यातूनही जर प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेत असतील तर त्यांची एनर्जी खरंच खूप चांगली आहे आणि योगाभ्यासाने ही एनर्जी आपण आणखीन वाढवू शकतो. कारण योगामध्ये सांगितलेलंच आहे की योग हा कोणीही करू शकतो. युवा वृद्धो अतिवृद्धो वा दुर्बलो अपि वा, म्हणजे कोणीही असेल, रोगी असतील, चांगले असतील, युवक असतील, वृद्ध असतील, अतिवृद्ध असतील, या सर्वांनाच आहे. तर मग महिलांनी का मागे राहावं? कारण सर्वात जास्त ही महिलांना गरज आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये पाहतो की महिलांना खरंच खूप कामं असतात, छोटी मोठी असतात, पण त्या कामांचा एवढा लोड त्यांच्या शरीरावर येतो, म्हणजे त्यांचा परिणाम हा शरीरावरच होतो आणि हळूहळू तो मनावर व्हायला लागतो आणि मग हळूहळू ती एनर्जी जी आहे ती लो व्हायला लागते. त्यासाठीच मग योग आसनच नाही तर त्याबरोबर प्राणायामाचा पण त्यांनी त्यात समावेश केला पाहिजे, जेणेकरून त्यांचं ब्रिदिंग हे खूप चांगलं झालं पाहिजे आणि लंग्स कॅपॅसिटी वाढली पाहिजे. बऱ्याच वेळेस असं लक्षात येतं की लंग्स कॅपॅसिटीमुळे बरेचसे आजार होतात आणि ते महिलांना लक्षात सुद्धा येत नाहीत. त्यासाठी प्राणायाम आणि ध्यान, सर्वात महत्वाचं ध्यान, कारण एक स्त्री ही पूर्ण कुटुंबाला सांभाळते, आपण असं म्हणतो की देशालाही सांभाळते. तर मग अशा स्त्रीसाठी आपला मेंदू हा निरोगी ठेवणं, त्याचबरोबर आपलं शरीर हे निरोगी ठेवणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनीच योगाभ्यास हा रोज करावा आणि आपल्यातून जर कोणाला त्याचा फायदा होत असेल तर त्यांनी सर्वांना पण सांगायला पाहिजे, त्यांच्याकडून करून घ्यायला पाहिजे. म्हणजेच काय तर इतरांना सुद्धा निरोगी बनवायचं आहे.
या ठिकाणी एक काळ असा होता की महिला ही फक्त चूल आणि मूल इतकीच उपयोगात यायची, परंतु आज महिला ही चूल मूल न मानता या ठिकाणी आज भारताच्या पंतप्रधान असतील, त्यानंतर अंतराळात असतील, महिला ही झेप घेत आहे. तेव्हा या ठिकाणी जी आपली बातमी पाहत आहेत त्यांना, त्या महिलांना घरी बसून देखील अशा महिला काही आहेत की ज्यांनी योगासाठी येऊ शकतात, परंतु काही महिला अशा आहेत की घरी येऊ शकत नाहीत, ज्या की वाडी तांड्यावर असतील. त्यांना असं वाटतं की आपण शेतात जातो, काम करतो किंवा दिनचर्या दिवसभर आपली हालचाल चालू असते. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आम्ही तिसऱ्या मजल्यावर डेली जाणं येणं करतो, वरी खाली धुणं वाळू घालाय असेल, कशाला जे असेल ते दिवसभर, तर मला योगाची काय गरज? तर अशा महिलांसाठी काय सांगण्यात येईल?
आता आपण पाहतोय की सध्या सोशल मीडियाचा हा वापर जास्तच होतोय आणि त्याचबरोबर आपण त्याचा पाहतो की त्याचा गैरफायदा पण घेतला जातो. तर हे महिलांच्याच हातात आहे, मला असं वाटतं की त्याचा आपण पुरेपूर फायदा कसा करून घ्यायचा आहे. तर मग ज्या महिला असं कुठे जाऊन करू शकत नाहीत किंवा वेळ देऊ शकत नाहीत, तर त्या महिलांनी त्याचा वापर करू शकतात. मोबाईल आहेत, तुम्ही त्यावर बरेचसे व्हिडिओज येतात किंवा ऑनलाईन क्लासेस असतात, तुम्ही स्वतः आधी तो शिकून त्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही आता जसं म्हणालात की दैनंदिन जे कामं आहेत त्यांची, त्यामधून ते आपली कशी स्ट्रेंथ वाढवतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि कसं आहे, महिलांनी काही जरी काम ठरवलं तर ते पूर्ण करतात. तर त्यासाठी महिलांनी आजचा खूप चांगला दिवस आहे, तर आज हा संकल्प घेऊ शकतात की आपल्याला स्वतःला आधी काहीतरी करायचं आहे. आणि आमच्याकडे काही इंटरनॅशनल गेलेल्या महिला पण आहेत, गोल्ड मेडलिस्ट आहेत, या मॅडम सुद्धा जाऊन आलेल्या आहेत. तर महिला मागे कुठेच नाहीयेत. आणि हा विचार नका करू की माझं वय आता झालेलं आहे. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आता माझं वय झालेलं आहे तर मी करू शकते का? तर ऑब्व्हियसली तुम्ही सगळेजण करू शकता. फक्त एवढंच आहे की आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे आणि सुरुवात करायची आहे. एकदा सुरुवात झाली की डेफिनेटली तुम्हाला जे हवं ते साध्य करता येईल. धन्यवाद.
आज योगा दिन आहे आणि योगा दिनानिमित्त अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मॅडमनं आपला मार्गदर्शन केलेलं आहे. काय वाटतं आपण?
माझं नाव नेहा पंपलवर आणि आज योग दिनानिमित्त आम्ही इथं जमलेलो आहोत आणि मॅडमनी, सारिका मॅमनी खूप छान प्रकारे आम्हाला शिकवलेलं आहे आणि मॅमनी पण खूप छान गायडन्स केलेला आहे. त्याच्यामुळे आज असं आम्हाला वाटते की आम्ही पण स्वतःकडे लक्ष द्यावं. आणि तुम्ही पण आता तुम्ही सांगितले आहे की health is most important. If you have money but you don't have well health, तर त्या पैशाचं काय करणार तुम्ही? तर हे सगळं आम्हाला इथून शिकायला भेटलं आणि आज आम्ही सगळं एक गृहीत धरतो की इथून आम्ही योग करणार आणि स्वतःकडे लक्ष देणार.
या ठिकाणी आज जर बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आपण योगा करताय, कसं वाटलं आपलं योगा?
आज आपण माझं नाव साजिद खान बरकत खान आहे. मी इथे BHMS कॉलेजच्या फायनल इयरच्या स्टुडंट आहो. आज आम्ही इथे 21 जून 2025ला जागतिक योग दिवसला इथे आलेलो आहो. आम्हाला मॅडमची टीम आली आणि मॅडमच्या हे पण होता की योगाच्या मार्गदर्शन केलेलं आहे आणि सारिका मॅडमनी आणि त्यांची टीमने आम्हाला चांगला मार्गदर्शन केला आणि आम्हाला
योगाचा खरा आनंद.
जागृत करून दिलं की योग काय असते आणि योग कशासाठी आम्हाला हे आहे, इम्पॉर्टंट आहे. आणि योगा हे हेल्थचे रिलेटेड आहे. हेल्थ म्हणजे काय असते? इमोशनल, फिजिकल आणि मानसिक सगळं हेल्थमध्ये येते. आणि योगा हे मार्गदर्शन दाखवते आपल्याला की हेल्थमध्ये जे आहे तेच योगामध्ये आहे. हेल्थ आणि योगा वेगळं वेगळं नाही, सारखाच आहे. त्याबद्दल धन्यवाद मॅडमच्या आणि त्यांची टीमच्या.
कॉलेजच्या जे विद्यार्थिनी आहेत ते या ठिकाणी आपल्यासोबत बोलत आहेत. काय सांगाल ते?
हॅलो सर, अंकिता जगन्नाथ खाजवागी माझे नाव आहे. सारिका मॅम आणि त्यांच्या टीमनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं ते खूप छान वाटलं मला. आणि मी जेव्हा म्हणजे मी रोज 15 मिनिटं स्वतःला तरी देत असते. आत्ताही मी आलेली आहे, पण योगा करून थोडंसं आलेली आहे. आम्हीही करणार आणि आमच्या नातेवाईकाला किंवा घरच्यांनाही सांगणार. ठीक आहे, thank you.
या ठिकाणी सारिका मॅडम आणि सारिका मॅडमच्या टीमनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी योगा शिकवलेला आहे. त्यांचं या ठिकाणी बऱ्याच जणांनी आभार मानलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर हंसराज वैद्य मुख्य संचालक व डॉक्टर शीतल भालके अध्यक्ष यांनी देखील हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल देखील बऱ्याच जणांचं या ठिकाणी बऱ्याच जणांनी त्यांचं देखील धन्यवाद मानलेला
माझं नाव शिंदे स्वप्नील आहे आणि मॅमनी आज जे सांगितलं, योगाचा डेमो दिला, मी आधी करत नव्हते, पण आज जे मी डेमो घेतला तर खूप छान वाटलं. खूप छान फिलिंग आली, पॉझिटिव्ह फिलिंग आलेली आहे. आता हे आजपासून कंटिन्यू करणार आहे, तरी तुम्ही पण करा, तुम्ही पण निरोगी असणार. Thank
me doctor AG Wankhede. आज आपल्याला आमच्या कॉलेजमध्ये येथे दिव्यानंद योग आणि नॅचरोपॅथिक यांच्या टीमतर्फे ज्योती मॅडम अँड नीलावती मॅडम या दोघांनी आम्हाला खूप सहज आणि सोप्या पद्धतीने योगा कसे करायचे ह्याचे आम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवले. त्यामुळे आमच्यामध्ये पण एक खूप छान एक पॉझिटिव्ह व्ह्यू तयार झाला की योगा म्हटलं की खूप असं काही अवघड असतात, त्यामुळे खूप जण आम्ही त्याला अवॉइड करायचो. बट आज छान वाटलं आम्हाला की अगदी छोट्या आणि सोप्या टिप्स देऊन आम्हाला आमच्या समोर म्हणजे त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवले आणि आमच्याकडून पण करून घेतले. धन्यवाद मॅडम त्याबद्दल.
आहे. या ठिकाणी सारिका मॅडम आपल्या शब्दाचे आभार मानत आहे. हंसराज
त्यांचं नाव काय? हा, या ठिकाणी आमच्या कॉलेजतर्फे SMPSK homeopathic medical कॉलेजतर्फे आम्ही सगळा स्टाफ आणि सगळे विद्यार्थी, सारिका मॅडम, नीलावंती मॅडम, श्रद्धा मॅडम आणि त्यांच्या टीमचे आम्ही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी एक म्हण आहे, करो योग रहो निरोग. आपल्याला जर निरोगी राहायचं असेल तर या काळाला योग करणं अतिशय आवश्यक आहे. प्रत्येकाला वाटतं की आपल्याला कमाईचे दिवस आहेत, आपण बाहेर कामाला जातो, कमाई केली तरी होते, परंतु कमाई खाण्यासाठी देखील किंवा कमाईचा उपयोग घेण्यासाठी देखील आपलं शरीर हे फार महत्त्वाचं आहे. आपली कमाई आहे भरपूर, कोट्यावधी आहे, परंतु आपलं शरीर साथ देत नाही. काय करता त्या कमाईला? तेव्हा कमाई तर करा, कमाई करू नका अशातलं नाही, परंतु कमाई करता करता आपल्या स्वतःसाठी म्हणजे आपल्या स्वतःच्या म्हणजे शरीरासाठी, शरीरासाठी म्हणण्यापेक्षा आपलं शरीर जर ठीक असेल तर आपला परिवार ठीक असतो. मित्र, एखाद्या परिवारामध्ये एक जण आजारी असेल तर तो परिवारच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील देखील जे शेजारी आहेत, जे नातलग आहेत ते दुःखी असतात. तेव्हा आपण जर आनंदी असाल तर आपणच नाही तर आपल्या शेजारचे आणि आपल्या गल्लीतले देखील सुखी असतात. तेव्हा आपल्या एकावर किती जीवन आहे हे देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. आपण सुखी तर सर्व जग सुखी आहे. पैसा हा सर्वांसाठी आहे, नाही असं नाही, परंतु पैसा हा वापर करण्यासाठी आपलं शरीर ते देखील तेवढंच महत्त्वाचे आहे. तेव्हा आपण जीवनातील फक्त 1 ते 1.5 तास फक्त सकाळी स्वतःसाठी द्यायचा आहे आणि आपण निरोगी राहायचं आहे. आपण दवाखान्यासाठी दिवस दिवस रांगेला थांबतो आणि कितीतरी बँकामधून पैसे काढून, आपल्या जवळचे काढून किंवा व्याजाने कर्जाने पैसे काढून आपण दवाखाना दाखवतो, हॉस्पिटलला जातो. परंतु या ठिकाणी जर कसल्याही प्रकारचा खर्च न करता किंवा कोणताही वेगळा टाइम न देता स्वतःसाठी आपण निरोगी राहून आपलं स्वतःचं आपण आयुष्य आणि स्वतःचं आपलं जीवन सुखी करू शकता. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.